Amravati शहरामध्ये दोन दिवसापूर्वीच एका चार वर्षीय बालिकेसोबत अश्लील अत्याचार केल्याची घटना घडली होती. आता पुन्हा एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने जबरदस्तीने अश्लील अत्याचार केल्याची घटना बावीस मेच्या दुपारी उघडकीस आलेली आहे. प्राप्त माहितीनुसार राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एका परिसरामध्ये राहणाऱ्या तेवीस वर्षीय नराधमाने हे अश्लील कृत्य केले आहे. आरोपी आणि पीडिता शेजारीच राहतात. त्यांचे एकमेकांच्या घरी जाणे येणे आहे. पीडिता अनेकदा शेजारच्या घरी खेळायला जात होती. घटनेच्या दिवशी आरोपीचे आईवडील बाहेरगावी गेले होते. घरी कुणीच नसल्याने आरोपीने चिमुकलीला घरात बोलावून आणि तिला आपल्या वडिलांच्या खोलीत नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. ही घटना मुलीने तिच्या आईजवळ स्पष्ट केल्यानंतर आरोपीचे बिंग फुटले. पीडितेच्या आईने शनिवार दिनांक बावीस मेला राजापेठ पोलीस स्टेशन गाठून आपली तक्रार दिली. राजापेठ पोलिसांनी लगेच आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे शहात्तर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. आरोपी हा इंजिनिअरिंग कॉलेजचा विद्यार्थी असल्याची माहिती सुद्धा प्राप्त झालेली आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, Amravati.